तुम्ही आता ज्या मतदारांसमोर गेलेला आहात, चालला आहात, कुठले कुठले प्रश्न त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात?
की इथे पाच याच्या आधी पाच वर्ष नगरसेवक कोण होता हेच इथल्या लोकांना माहिती नाही. कुठल्याही
तुम्हाला या मत ज्या वेळेला तुम्ही ना फॉर्म भरत होता त्यावेळेला तुम्हाला काही अमिषा आली होती का?
आम्हाला खूप सारी आमिष आली त्यावेळेस, म्हणजे विरोधी जे आहेत आमचे त्यांना बिनविरोध निवडून यायचं होतं, तर आम्हाला म्हणजे अक्षरशः रात्री साडेतीन पर्यंत फोन कॉल चालू होते. पैशांचे म्हणजे पैसे घेऊन आले होते लोक आमच्या इथे की हे पैसे घ्या आणि तुम्ही तुमचा फॉर्म मागे घ्या.
नमस्कार, news today twenty four मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात news today twenty four Ahilyanagar. आज आपण प्रभाग क्रमांक तेरा क च्या उमेदवार आहेत या ठिकाणी गायकवाड मॅडम, त्यांच्या या ठिकाणी प्रचार फेरी चालू आहे आणि या या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करूया. नमस्कार, आपलं news today twenty four मध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
आज आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा क च्या याच्यासाठी उभे आहात. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार तुतारी तुमचं चिन्ह आहे. तुम्ही आता ज्या मतदारांसमोर गेलेला आहात, चालला आहात, कुठले कुठले प्रश्न त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात?
सर्वतः सगळ्यांना नमस्कार. मी अर्चना सुरेश गायकवाड, प्रभाग क्रमांक तेरा क ची मी उमेदवार. ऍक्च्युली आता म्हणजे आम्ही सगळं सगळ्या मतदारांना, सगळं मतदार बंधू भगिनींना आम्ही डोर टू डोर आम्ही त्यांच्या भेटी घेत आहोत. आता आम्ही आहोत माळीवाडा एरियामध्ये, तर या एरियामध्ये आम्ही ज्यावेळेस नागरिकांना भेटतो त्यावेळेस त्यांचे प्रामुख्याने स्वच्छता खूप महत्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर इथे पाणी उपलब्ध नाहीये, त्यांना ड्रेनेज लाईन नाहीये, त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा समस्या आहे. इथे नागरिकांना जे स्वच्छतागृह आहेत ते स्वच्छतागृह सुद्धा यांचे म्हणजे खूप घाणेरड्या पद्धतीने म्हणजे हे केलेले आहेत, ते तिथे त्यांची कुणी स्वच्छता करायला येत नाही. असे बरेचसे प्रश्न आहेत जे नागरिकांनी उपस्थित केलेले आहेत. आणि या ठिकाणचं म्हणजे एक विशेष असं सांगण्याचं एक हे आहे की इथे पाच याच्या आधी पाच वर्ष नगरसेवक कोण होता हेच इथल्या लोकांना माहिती नाही. तर म्हणजे तुम्हीच मला सगळ्या नागरिकांना अशी विनंती करते की तुम्ही म्हणजे तुमचं एक मतदान पाच वर्षाचा तुमचा निर्णय चुकू शकतो, म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक, तुम्ही विचारपूर्वक तुम्ही मतदान करा आणि सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना तुम्ही उमेदवार जे थांबलेले आहोत आम्ही त्यांना तुम्ही निवडून आणा, जेणेकरून जे सर्वसामान्य नागरिक आहेत तेच सर्वसामान्य नागरिक आम्ही तुमच्या म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याचं निराकरण आम्ही त्या याच्यामध्ये करू शकतो. म्हणून आम्हाला गरज आहे की म्हणजे माझं सगळं मतदार बंधू भगिनींना, तुम्हीच मतदार राजा आहात आणि तुम्हाला माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे की आम्हाला निवडून आणा आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याची आम्हाला संधी द्या.
आम्ही म्हणजे आमच्याकडं कुठलाही पाठबळ नाही, कोणतं म्हणजे सत्ताधारी पक्षाचं आमच्याकडं काही पाठबळ नाहीये. बट एक आहे की आम्ही शिक्षणाचा, आमच्याकडे शिक्षणाचा आधार आहे आणि त्या आधाराद्वारे आम्ही अ, या म- मतदानाच्या रिंगणामध्ये आम्ही या अ, उतरलेलो आहोत. तर मला सगळ्यांना हीच विनंती आहे की आमचे बाकी तिन्ही उमेदवार हे सुद्धा सर्वसामान्य घरामधून आहेत. प्रभाग क्रमांक अ मध्ये आहेत आमचे रोहन रोहन भाऊ शेलार, ब मध्ये आहेत आमच्या कल्याणीताई गाडळकर, क मध्ये मी स्वतः अर्चना गायकवाड आणि ड मध्ये आमचे चंद्रकांत उजागरे. तर आम्हाला सगळ्यांना तुम्ही अ, निवडून द्या आणि तुमच्या म्हणजे आमच्याकडून तुमची कामं करून घ्या. कुठल्याही
तुम्हाला या मत ज्या वेळेला तुम्ही ना फॉर्म भरत होता त्यावेळेला तुम्हाला काही अमिषा आली होती का?
आम्हाला खूप सारी आमिष आली त्यावेळेस, अ, म्हणजे विरोधी प- जे आहेत आमचे त्यांना बिनविरोध निवडून यायचं होतं. तर आम्हाला म्हणजे अक्षरशः रात्री साडेतीन पर्यंत फोन कॉल चालू होते. पैशांचे म्हणजे पैसे घेऊन आले होते लोक आमच्या इथे की हे पैसे घ्या आणि तुम्ही तुमचा फॉर्म मागे घ्या. दुसऱ्या दिवशी सुद्धा तीच अ, हे झालं. दुसऱ्या दिवशी पावणे तीन वाजेपर्यंत आम्हाला दोन पंचेचाळीस पर्यंत आम्हाला फोन येत होते की तुम्ही अ, फॉर्म मागे घ्या. एक जणांनी तर सांगितलं की आम्ही तुमचे हात जोडतो, तर मी म्हटलं आम्हीच तुमचे हात पाय पडतो की तुम्हीच फॉर्म मागे घेत असाल तर तुम्ही घ्या ना, आम्हाला सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचू द्या, त्यांच्याबरोबर आम्हाला काम करू द्या, आम्हाला संधी द्या.
अशा पद्धतीने या ठिकाणी बघा, अमिषाला बळी न पडता या गायकवाड मॅडम आणि त्यांच्या सोबतचे सहकारी हे निर्भीडपणे या ठिकाणी लोकांच्या सामोरं गेलेले आहेत आणि ते मतरूपी आपणासमोर ते आलेले आहेत. त्यांच्या सोबत या ठिकाणी आपल्या नगर शहराचे, अहिल्यानगर शहराचे खासदार साहेब लंके साहेब यांच्या भगिनी सुद्धा त्यांच्या सहकारी त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण या ठिकाणी चर्चा करूया. नमस्कार, आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार. नगर नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांची यांची बहीण म्हणून मी या तेरा तेरा नंबर वॉर्डमध्ये या ताई दादांसोबत या चार उमेदवारांसोबत प्रचारानिमित्त मी आज त्यांच्यासोबत आहे. तर ज्या काही समस्या असतील, जे काय असेल ते आपले सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार, जसे लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेब जसे सर्वसामान्य कुटुंबातले आहेत तसेच त्यांचे उमेदवारही सर्वसामान्य कुटुंबातले आहे. त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि त्यांना आपण सेवक म्हणून ठेवा आणि तुम्ही तुम्हीच उमेदवार आहात, तुम्हीच नगरसेवक आहात असं जनतेने समजावं आणि त्यांच्याकडून आपले एक फोन फोन केला तर ते आपल्या दारात आले पाहिजे, असं सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आणि ज्या समस्या आहेत, पाण्याच्या आहे, ड्रेनेज लाईन आहे, शिक्षणाच्या आहे, महिला सुरक्षित नाही, या सर्व गोष्टी आपण इथून पुढच्या काळात करून घेणार आहोत. आणि याची तर तुम्हाला मी ग्वाही देते की लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेब हे सर्व जसे गोरगरीब जनतेसाठी करतात हे तसंच आताही ह्या पाच वर्षात येणाऱ्या पुढच्या सर्व व्यवस्थित काम करणार आहेत. त्या त्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबून आपल्या उमेद उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या, अशी मी तुम्हाला प्रार्थना करते.
आताच आपण या ठिकाणी पाहिलं की news today twenty फोरच्या माध्यमातून आपण या उमेदवारांचे आणि त्यांच्यासोबत असलेले अ, मॅडम लंके या पण या ठिकाणी आहेत. या लंके खासदार यांच्या भगिनी आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी त्यांनी पोटतिडकीने या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील ते एका फोन कॉलवरती ते सोडवतील. त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी ज्या उमेदवार आहेत गायकवाड मॅडम यांना अतिशय आमिषाची आणि त- धाक दपटच्या सगळ्या गोष्टी झाल्या तरी सुद्धा त्या न डगमगता या ठिकाणी उभ्या राहिल्यात आणि त्यांनी शरदचंद्र पवार गटाचे तुतारी वाजवणारा माणूस याच्यावरती ना त्या उमेदवारी इथे लढतायत, अशा पद्धतीने त्यांनी आपल्या या ठिकाणी भावनांना वाट मोकळी करून दिली. मी Sufi Sayyad, news today twenty four साठी अहिल्यानगर. धन्यवाद.